ओ बापरे, नाही मला काय माझ्या अंगावरच पडतं आता. <laughs> मी लगेच मांग गेलो.
किरण कधी येते?
डायरेक्ट ते किरणच्या खाली होते इकडे. बरोबर.
पडम पण माझ्या अंगावर पाय.
भोंगाड का सांगतो?
नाही तर मग प्रयत्न करायला लागेल का नाही?
परत नीट करणं तेवढं ते गटलं तर गटलं. भोंगाड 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 आहेस ना इकडे मग.
हे काय बंदच पाणी, पाण्यातच दाखवून राहिले असं पास पट्टा असं इथून असं इथून तिकडून तिकडे तसं गेली. हे भोंगिरीकडे बी असा मोठा अंदाज काही
इकडे बिन त्यो.
मग गिरीत पाणी आहेस ना, मला येऊ द्या पुढं. तुम्हीच चालले पुढं, मग भोटत कसं काढू आता निघणार.
बघा. काय करायचं आहे तिथं टाकायचा. ते आपण नारळ ठेवले तिथे टाकायचं आहे का? तिथे एक टाकायचा, एक ह्या एक टाकायचा.
लिंब
हां, नाही तर मग तिथेच टाक, नाही मग
विहिरीवर बघ.
तेच मेन राहील पाहिजे.
धरा बरं, आता होणारच नाही जमवाले.
जमतं ते नुसतं घेऊन टाकतो.
तू घे फक्त.
जमतं नंतर मग चांगली.